नमस्कार. श्रावण शनिवारच्या नैवेद्याची तयारी म्हणून आज आमची पहाटेपासूनच लगबग सुरू झाली. आज नैवेद्य असल्याने आंघोळ करून मगच ओट्याजवळ जायचे होते. त्यातच मुलाची शाळा असल्याने डब्याची तयारी पण आहे. भाजणीच्या पिठात तिखट, मीठ, हळद घालून वरून आधण पाणी ओतून वड्यांची तयारी करत आहोत.
पडेल पडेल सगळे पडेल बघ. आम्ही असे धरतो इकडे. आजी.
घाईच्या वेळेतच मुलं नेमकी लवकर उठून बसायलाच हवीत. घारग्यांसाठी बाहेर काढलेल्या गुळावर डोळा ठेवून आमचं कन्यारत्न बसलेलं आहे.
काय आहे?
<laughs>
गुळ हे काय? तुला आवडत नाही ना, तुला आवडत नाही ना. पडेल इकडे. काय असू दे.
एकीकडे रवा भाजून घारग्यांसाठी गूळ पातळ करून घ्यायचा आहे. हे बघा, गूळ पातळ झाला की त्याच्यात कणिक आणि तांदूळाचं पीठ असं घालून घारग्यांची पण तयारी एकीकडे करून घेत आहेत. आमच्या सासूबाई ह्याच्या सगळ्या पदार्थ, पारंपरिक पदार्थ करण्यामध्ये एकदम वाकबगार आहेत. माळ करण्यासाठी आवश्यक असलेले 11 वडे तयार झाल्यावर मग घारगे तळायला घेतलेत. आमच्या आखाड सासूबाई 2.25 वर्षाच्या सगळ्यावर लक्ष ठेवून आहेत बघा हां.
फुगलं फुगलं का? फुगलं.
ते जर पडलं ना आतमध्ये तर भाजायला होईल.
वा, मस्त फुगतायत घारगे. सगळी तयारी करून लेकाला शाळेची तयारी करून त्याला शाळेसाठी पाठवून दिलं आणि त्याच्या पाठोपाठ आम्ही तिघी पण मारुतीच्या देवळात जायला लगेचच बाहेर पडलोय.
हे मला ते बाप्पाला वालू.
हो होय.
वालू का? वालू वालू का?
हो यो.
ए आजी, त्याचे जेवण हे त्याला वालू.
कुणाला वाढू? बाप्पाला वाढ.
हा. पानावर. तू पान आणलंस? मग तो करतेस. मी त्याला वालू काय?
तांदूळ तुला ठेवायचंय.
कोणाला? काय करायला?
काय करायला म्हणजे?
मारुतीच्या देवळात येऊन पोचलोय.
मारुती.
दिवा तिथे जो सुरूच असतो नेहमी, तर त्याच्यामध्ये आपण आपल्या घरनं आणलेलं तेल त्याच दिव्यात घालायचंय. पूजा झालेली आहे मारुतीची. आता ही घरातनं रुईच्या पानांची माळ करून आणलेली आहे, मारुतीच्या आवडीची रुईची पानं, तर ती मारुतीला रुईची माळ घालतात सासूबाई.
वा, मस्त झाली.
हमें त्याला
आमच्या बाळाला वाटतंय मारुती बाप्पा आपण आणलेला खाऊ खाईल की काय, म्हणून म्हणते मी वाढवू का त्याला, मी वाढवू का त्याला, असं चाललेलं आहे. भाजणीचे वडे जे मगाशी आपण घरी केले तर त्या वड्यांची एक 11 वड्यांची माळ ओवायची आणि ती मारुतीला अर्पण करायची. म्हणजे मग जे पुजारी असतील तर ते तो नैवेद्य घरी घेऊन जातात.
कोणाला वाढवू?
ठेव पैसे, ठेव बाप्पा समोर पैसे ठेव. शाबास शाबास. हे वडे आता प्रसाद म्हणून नेतील पुजारी आणि त्यांच्या घरी तो वापरला जाईल. मारुतीच्या देवळाचा हा प्रदक्षिणा मार्ग आहे. ही बघा, ही अशी वड्यांची माळ मारुतीला घालायची. काय करतेस पिल्लू? चला, एक वार्षिक कुळाचार पार पाडून झालेला आहे. चला म्हणू श्लोक म्हणूया. उडाला उडाला, हा कपितो, हा उडाला, समुद्र उलटोनी
उलाला उलाला कपितो उलाला उलाला शुभतले
लंकेसी गेला,
नंगशी गेला
लंकेसी जाऊनी म्हणा, लंकेसी जाऊनी
नंगेशी जावणी विचार केला नमस्कार माझा
विचार केला, नमस्कार माझा तया मारुतीला.
तया मारुतीला.
मोरया मारुती बाप्पा मोरया.
बाप्पा मोरया.
शाबास.